महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
सांगोल तालुक्यातील निष्ठावंत शिवसैनिकांना आज या गद्दार आमदारांच्या मतदारसंघामध्ये ठासून अशी शाखा शिवसेने उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचे उद्घाटन केले, त्याबद्दल सर्व शिवसैनिकांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि अधिक वेळ न घेता, कारण बोलायचं खूप काही मोठ्या ह्याच्यावर बोलू आपण, जाळ आणि धुरळा संकटच काढू. फक्त एवढंच मी तुम्हाला शब्द देतो, काळजी करू नका. या गद्दाराचं सरकार फक्त 2 महिन्यावर आलंय, लक्षात ठेवा. या गद्दार सरकारचा पापाचा घडा भरलेला आहे आणि 2 महिन्यानं ती पालथा होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही चिंता करू नका. येणारही सरकार उद्धव बाळासाहेब ठाकरे महाविकास आघाडीचं सरकार या महाराष्ट्रात असेल आणि त्यावेळेस ज्या ज्या मस्तीवान माजलेल्या गुंड असतील, काही अधिकारी वर्ग असेल, काही षडयंत्र रचलेली काय इतर पक्षाची काय माणसं असतील, या सगळ्यांना पाणी पाजण्याचं काम ही शिवसेना केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही, एवढाच मी शब्द देतो. पण जाता जाता एवढंच सांगतो, या तालुक्यातील अधिकारी वर्गाला सांगतोय, बाबा हो, तुम्ही सर्वांचा, त्यामुळं तुम्ही जातीपातीच्या राजकारणाच्या भानगडीत पडू नका. तुम्हाला वाटत असेल या राज्यामध्ये गद्दारांचं सरकार आहे, पण हे सरकार गेल्यानंतर तुमचा याचा मुद्दा सगळे हिशोब घेतल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही. त्यामुळे आमच्या शिवसैनिकांच्या नादाला लागू नका, त्याच्या वाट्याला जाऊ नका. जर का असं झालं असेल, तुषार फक्त तू त्यांची नावं दे, 2 महिन्यानंतर त्यांचा याचा मुद्दा सगळं हिशोब घेऊ. एवढं बोलून माझे 2 शब्द संपवतो. परत एकदा सर्व कट्टर शिवसैनिकांना मानाचा जय महाराष्ट्र.